लहान मुलांना जर अशा ज्वारीच्या लाह्या करायच्या असतील तर त्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नमस्कार, तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे मिनी ब्लॉगमध्ये. तर आज छान अशी सुरुवात कॉफी घेऊन झाली. तर वांग्याची भाजी छान होण्यासाठी एक ट्रिक आहे. तर त्यामध्ये कसुरी मेथी सर्वात शेवटी घालायची. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ज्वारी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. त्यामध्ये गरम पाणी ओतून एक 10 ते 15 मिनटं ठेवायची. त्यानंतर वरची जी घाण ज्वारी आहे ते काढून घ्यायची. ज्वारी नितळण्यासाठी ठेवायची एक 10 ते 15 तास. त्यानंतर मीठ गरम करून त्यामध्ये ही ज्वारी टाकून छान अशी भाजून घ्यायची. तर मोठ्या गॅसवरती छान अशी हलवत भाजून घ्यायची. तयार झाले आपल्या लहान मुलांसाठी पौष्टिक अशा घरच्या घरी लाह्या. मी तरी आज बाळांसाठी या लाह्या बनवल्या होत्या. तर कशी वाटले ते नक्की सांगा. आमचे गोंडस बाळे पहा किती छान दिसतात. पण त्यानंतरची मजा पहा त्यांची, कशा प्रकारे भांडणं चालू असतात. तर झोपतानाच फक्त शांत एका जागी झोपतात. त्यानंतर त्यांचा अशा प्रकारे धिंगाणा चालू असतो. ब्लॉग कसे वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.